दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सत्र 2024-25 करिता BSc भाग 1, BA भाग 1 व BCom भाग 1 करिता प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षेची मोफत तयारी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सविस्तर माहिती करिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, मोबाईल नंबर 9518903191. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9423432384. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रणित मोरे पाटील मित्रमंडळाने आयोजित केलेल्या कारंजा येथील रोजगार मेळाव्यामध्ये 847 युवक युवतींना मिळाला रोजगार. सोपानदादा कनेरकरांचे युवकांना मार्गदर्शन, तर प्रणित मोरे पाटील यांची अनेक सामाजिक उपक्रमांची घोषणा. प्रणित मोरे मित्रमंडळांनी आयोजित केलेल्या कारंजा येथील रोजगार मेळाव्यामध्ये 1380 युवक युवतींनी सहभाग नोंदविला होता. त्यापैकी 847 युवक युवतींना मुलाखतीनंतर विविध कंपन्यांमध्ये तात्काळ रोजगार मिळाला. शेतकरी भवन, मंगरुनाथ रोड, कारंजा लाड येथे झालेल्या भव्य रोजगार मेळाव्याला न भूतो न भविष्यती असा प्रतिसाद मिळाला. हरिभक्त परायण सोपानदादा कनेरकर यांनी रोजगार मेळाव्याला मार्गदर्शन केले, तर प्रणित मोरे पाटील यांनी कारंजा मानोरा तालुक्याकरिता अनेक सामाजिक उपक्रमांची घोषणा केली. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी, आत्महत्याग्रस्त 450 शेतकऱ्यांना खते व मोफत बियाणे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींचा लग्नाचा खर्च, नगर परिषद व जिल्हा परिषदेतील शाळेमधील वर्ग 1 ते 8 पर्यंतच्या गरजूवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मोफत, मोफत ॲम्ब्युलन्स, गरीब शेतकऱ्यांच्या मुलींना उच्च शिक्षणाकरिता बाहेरगावी जायचे असल्यास तिचा शिक्षणाचा खर्च, 1 जुलै रोजी 1 लाख वृक्षारोपण व जी ग्रामपंचायत वृक्ष संवर्धन करेल त्या ग्रामपंचायतला 1 लाखाचे बक्षीस, अपंगांना सायकल व रिक्षा, गाव तेथे वाचनालय अशा विविध घोषणा यावेळी प्रणित देवानंद मोरे पाटील यांनी केल्या. 100 कंपनीचे प्रतिनिधींनी यावेळी युवक व युवतींची मुलाखत घेतल्यानंतर 847 युवक व युवतींना कार्यक्रमस्थळी नियुक्तीपत्र देण्यात आले.
असे या मतदारसंघाचे संपूर्ण युवकांचे लाडके नेते आदरणीय प्रणितदादा मोरे, मंचावर उपस्थित आदरणीय मोरे साहेब, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्यांचा वाढदिवस आहे ते, संपूर्ण पत्रकार बांधव, आमचे मित्र विजयदादा पाटील, आमच्या अमरावतीतून आलेले मित्र अभिलाष दादा, आदरणीय अविनाश दादा. आता सगळ्याचे नाव काही माझ्या पाठ नाही, इथं काही माझे शेत नाही किंवा इथं काही मतदान नाही. संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार, खाली बसले, समोर बसलेले, आजू बसले, बाजू बसले, मागं उभे असले, चपला घालून आले, सोबत निघाले, बायकोसोबत आले, नवऱ्यासोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आलेले, पहिल्यांदा आले, कोणाला येऊन दिलेले. आणि एवढा चांगला कार्यक्रम चालू असताना दांडी मारलेले, त्या सर्वांना मी जय श्रीराम करतो. मी जशी व्याख्यानाची सुरुवात कशी करायची आहे, सर्वांनी आपापल्या तोंडात अशी गायची आहे, अशी गायची आहे, सर्वांनी सर्वांनी गायची आहे, अशी गायची आहे, वरच्यांनी गायची आहे, HRMR सगळ्यांनी घ्यायचे आहे. मी HRMR राहून चुकलाय, त्याच्यावरही बोलणार आहे. चल भारत माता के. ठेवून द्या खाली, काही कामाची गोष्ट नाही. मला असं वाटलं मी आहे विदर्भातलाच, पण आज येताना मी पुण्यातून आलो. मला जास्त पुण्यात राहायची सवय आहे, विदर्भातले लोक जास्त काही भाव देत नाही, त्याच्यामुळे पुण्यात राहणं बरं आहे. आणि मी पुण्यातून आलो, त्यामुळे मला असं वाटलं इकडल्या लोकांचा आवाज गिवाज चांगला असेल, चेहरे गिरे चांगले असेल. काय चेहरे आहे पाय ना, पहिल्या लाईन मधले चेहरे पहा, मागच्या लाईन मधले चेहरे पहा, काही काही चेहरे तर असे आहेत जसे का मौतीतून आले आहे कसे चेहरे. हसलं पाहिजे, हसलं पाहिजे, आनंदाचा उत्सव आहे, त्याच्यामुळे हसलं पाहिजे. जो माणूस मोठमोठ्यानं जोरजोरानं हसते तोच खुल्या मनाचा माणूस असते. जो गालातल्या गालात हसते तो एक नंबरचा मुकणे असते. त्यामुळे हसायचा आनंद साजरा करा. हा, आणि हसण्याचे दोन तीन प्रकार असते, हसण्याचे दोन तीन प्रकार असते. समजदार हसते त्याला एक नंबरचा हसणं म्हणते, बाजूचा हसून राहिला म्हणून हसते त्याला दोन नंबरचा हसणं म्हणते, आणि या सगळ्याचा आपण वेगळा नाही दिसला म्हणून हसते त्याला तीन नंबरचा हसणं म्हणते. दादा भारत माता की जय बोलना पडेगा. भारत हा एकमेव असा देश आहे जो इथल्या लोकांवर प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश होता भारत असतो. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. आणि भारत माता की जय म्हणतो आपण, पाकिस्तान सुलतान, लंडन मावशी म्हणत नाही. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. त्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. 700 रुपये गले में लाकर बोले, 700 रुपये गले में लाकर बोले, तुळजा भवानी के सेवक माता के होकर बोले, जिनके रगों में अपने पिता का गुण, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोलो बोलो भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के. आता असं वाटतं जरा काही रोगाची कार्यशाळा आहे का? आजचं व्याख्यान, आजचं शब्दपुष्प परिवर्तनासाठी आहे. परिवर्तन संसार नियम आहे, परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तनाच्या व्याख्यानामुळे आपल्या सर्वांना वाटतं, पण परिवर्तनाची लाट एवढी खराब आहे की सांगता येत नाही. भिकाऱ्याला भीक देणं ही सेवा झाली, पण त्या भिकाऱ्याला कधी भीक मागण्याची पाळी येऊ नये, परिवर्तन झालं. शेतकऱ्यांची कर्ज कोणत्याही सरकारचं माफ करणे ही सेवा झाली, पण त्या शेतकऱ्यांना कर्ज मागण्याची पाळी येऊ नये, परिवर्तन झालं. एक रुपया झुणका भाकर उपलब्ध करून देण्याची सेवा झाली, म्हणजे एक रुपया झुणका भाकर खाण्याची सवय लागू नये, हे परिवर्तन झालं. असे परिवर्तनाची लाट काही दिवसाआधी माझ्या गावामध्ये आली. माझ्या गावाच्या सरपंचामध्ये गेली. परिवर्तनाने सरपंचाने टेबल घेतला, टेबलांवर ग्लास घेतले, ग्लासाने दारू घेतली, ग्लासाने पाणी घेतलं, दोन्ही ग्लासामध्ये एक एक किडा टाकला. दारूतला किडा मेला, पाण्यातला किडा मेला नाही. तेव्हाच आपल्यासारख्या बसलेल्या श्रोत्यांपैकी उठला आणि म्हणाला, सरपंच साहेब, दारू पिल्याने पोटातले किडे मरतात म्हणून आम्ही दारू पितो. तुम्ही मला सांगा, मी एक तास दीड तास किती बोललो, मी बेंबीच्या देठापासून मी इथं मेलोही, पण तुमच्यामध्ये जर परिवर्तन आणलं कसं करणार? आजचा जनरल साहेब आलो होतो. आज सगळे लेकरं स्वतःचे रिझ्यूम घेऊन आल्या. प्रत्येक जण इथे जॉबसाठी आलाय, कोणी जॉबसाठी स्वतः मुलं आलाय, कोणी जॉबसाठी स्वतःच्या मायबापाच्या कंटाळा आलाय, कोणी जॉबसाठी लग्नाच्या दादा दृष्टीने आलाय, त्याची पोरगी बरी राहिली होती म्हणून हा दादा जॉबसाठी आलाय. हो, हे आमचं जगणं नसते. आमचं जगणं कसं असते? माझा जन्म होईल का? जन्म झाला आता मला कॉन्व्हेंटला ऍडमिशन मिळेल का? कॉन्व्हेंटला ऍडमिशन भेटले, आता शाळेत जाईल का? शाळेत गेलो, इंजिनिअरिंगला ऍडमिशन भेटेल का? इंजिनिअरिंग घेतली, आता मी इंजिनियर होईल का? इंजिनियर झाला, चांगला पगार मिळेल का? पगार भेटला, आता माझं लग्न होईल का? लग्नात पोरी पाहायचा कार्यक्रम होईल का? पोरगी पोरी घेऊन येईल का? माझे लग्न ठरन का? पोरीचा बाप वरणात पाणी टाकत का? माझे लग्न होईल का? मला लेकर होईल का? मी मरन का? असं आमचं जगणे असते हो. आणि हे जगण्याची परिभाषा नाही दादा. आमचं जगणं कसं असलं पाहिजे? सर्वंत्र ज्ञानाचा देवानुग्रह हेतुका मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संसारा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, नागुड्या चरचर केलं, फेरा लवली पॉइंट्स लावायचं काम ठेवलं नाही. काकू देवानं असं म्हटलं का तुला चांगला नाक देतो, 50 रुपये डोनेशन दे? नाही दादा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं. प्रणित दादानं आज हा कार्यक्रम घेतला, रोजगार मेळावाचा कार्यक्रम घेतला आणि त्यांनी मलाच बोलावलं. त्यानं त्याचाच कार्यक्रम ठेवला. त्याच्या मनात आणलं असतं तर ते तिचाही कार्यक्रम ठेवू शकले असते. आलं लक्षात? बरोबर लक्षात येते. मला आता पश्चिम महाराष्ट्रातच लक्षात येते का विदर्भातही लक्षात येतं. ते मनात आणलं असतं तिचाही कार्यक्रम ठेवू शकले असते, पण त्यानं त्याचाच कार्यक्रम ठेवला. दादा, गरिबीवर बोलणं लय सोपं आहे, गरिबीवर बोलणं लय सोपं आहे. ग्लोबल वॉर्मिंगवर 50 डिग्री सेल्सिअस तापमान झालं, या वर्षी लोक लय बोलले, पण ग्लोबल वॉर्मिंगच्या मिटिंगा एसीच्या हॉलमध्ये झाला. दादा, हे फार महत्वाचं आहे. शेतकऱ्याच्या कर्ज माफीवर बोलणं लय सोपं आहे. तुम्हाला काय वाटते, व्याख्यान कीर्तनानं लोक सुधारते? अजिबात सुधारत नाही. सर्वात जास्त संत प्रसंत भारतात आहे, सर्वात जास्त मंदिर मशिदा संत भारतात आहे, सर्वात जास्त कीर्तनकार प्रबोधन कुठं? भारतात. मला एवढं सगळं असल्यावर परिवर्तन कसं आहे हो? आज जे मी बोलतोय कानापर्यंत गेलं पाहिजे, कानापासून हृदयापर्यंत गेलं पाहिजे. काल परवा त्या फॉरेस्ट ऑफिसच्या कार्यक्रमाला गेलो, तिथं सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, झाडे लावा झाडे जगवा. 7 दिवसात काल परवा तिकडे सांगलीला गेलो. सांगलीला व्याख्यान झाल्यावर जे बाई म्हणे पलंगावर उठा. म्हटलं काऊन बा तुमचं मानधन द्यायचं म्हणे. जशी पलंगाची गादी वर केली, त्याच्या खाली पाहतो तर पैशाचे बंडलच्या बंडलच होते. म्हटलं हे तर मला रात्रीत माहित असतं, मी थांबलोच काय असतं, लोकाईकडे एवढा पैसा आहे. आणि तो धनवान असेल तो कुलवान गुणवान आणि शीलवान असेल असं अजिबात होत नाही. काल परवा अविनाश भाऊ मी अयोध्येला गेलो, 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलो. आणि 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलो याचा अर्थ मी धनवान आहे. ज्या 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलो त्या हॉटेलमध्ये बाथरूम असते, त्या बाथरूम मध्ये 4-5 रंगाचे शॅम्पू असतात, कंडिशनर असते, स्किन केअर असते, हेल्थ केअर असते. 3 दिवस त्या हॉटेलात राहिलो. तिसऱ्या दिवशी जेव्हा हॉटेल सोडत होतो तेव्हा माझा मित्र अनिकेत घुले म्हणत होता, सोपान दादा 3 दिवस जे डोक्याला लावायचं होतं म्हणे ते तुम्ही अंगाले लावत होते म्हणे. दादा धनवान जरूर होतो, कुलवान होतो, शिकला सवरला सॉफ्टवेअर इंजिनियर होतो, पण गुणवान नव्हतो दादा. जो धनवान असेल तो कुलवान गुणवान आणि शीलवान असत नाही दादा. आज प्रणित दादा धनवान आहे, कुलवान आहे, शीलवान आहे, गुणवान आहे. त्याच्यामुळे दादा या कार्यक्रमाची निर्मिती तुमच्या समोर आहे दादा. दत्त संयोजक दादा, समाजामध्ये सर्व काही भेटून नाही पण संयोजक भेटत नाही दादा. पुनर्वित्त पुनर्मित्र, मित्र कोटपर्यंत आहे तुमचे, जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. घेणं दारू, घेणं बिडी, ऐ दारू घेणं बिडी, मित्र कोटपर्यंत, जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. आपल्या आयुष्यात मित्र कसा असला पाहिजे, आपल्या आयुष्यात मैत्रीण कशी असली पाहिजे. जो मित्र मैत्रीण व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर तुमची स्टोरी ठेवते तो तुमचा मित्र नसला पाहिजे. ज्या मित्राले आपली अख्खीच्या अख्खी स्टोरी माहित असते तो तुमचा मित्र असला पाहिजे दादा. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे. त्या दलिंदर मित्रांना आपण किती टेन्शन मध्ये असो, त्या दलिंदर मित्रांना म्हटलं पाहिजे चालले का लोट नको घेऊ, चहा प्यायले जो म्हणणार आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे दादा. आपला मित्र दारू पाजणारा मित्र नसला पाहिजे हो. आपला मित्र रेडबुल पे म्हणणारा आपला मित्र असला पाहिजे दादा. आपला मित्र सोन्यासारखा मित्र नसला पाहिजे. आपला मित्र सोन्यासारखा मित्र नसला पाहिजे. आपला मित्र पैसासारखा मित्र असला पाहिजे. सोन्याला सुद्धा लोखंडाला सुद्धा सोन्याचं रूप आणेल असा आपला मित्र असला पाहिजे दादा. आपला मित्र कुणासारखा, आपले संगत कुणासोबत, आपली संगत चांगल्या लोकांसोबत असली पाहिजे. तुम्ही 5 हुशार लोकांसोबत राहा, सहावे व्यक्ती तुम्ही हुशार बनता. तुम्ही 5 यशस्वी लोकांसोबत राहा, सहावे व्यक्ती तुम्ही यशस्वी बनता. तुम्ही 5 करोडपती लोकांसोबत राहा, सहावे व्यक्ती तुम्ही करोडपती बनता. तुम्ही 5 भंगरी लोकांसोबत राहा, सहावे व्यक्ती तुम्ही भंगरी बनता दादा. आपले संगत कोणासोबत आहे हे फार महत्वाचा. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या.
आहे आपल्या गावात आहे का कोणी?
यावेळी मंचावर सोपानदादा कनेरकर, प्रणित मोरे पाटील, देवानंद मोरे पाटील, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राज चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुमित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत ठाकरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष कुणाल महाजन, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय काळे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रुपेश शहाकर, श्याम पवार, प्रहारचे माजी तालुका प्रमुख, महागावचे सरपंच अरुण चव्हाण, कारंजा येथील अनेक ख्यातनाम पत्रकार इत्यादी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमांचे बहारदार संचालन अंकिता मोरे अमरावती यांनी केले. अशाच प्रकारचा रोजगार मेळावा उद्या दिनांक 15 जून रोजी खुपसे हॉल, मानोरा येथे होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.